मला सगळ्यांनी सांगा, आपण जो आकृतीबंध तयार करणार आहोत तो कशाचा आहे? बरं, म्हणजे आपला गट काय झाला? किती कृती आहेत आपल्या गटामध्ये? दोन कृती आहेत. पहिली कृती कशाची आहे सांगा शौर्य, कशाची कृती आहे पहिली? तीन टॅप. आणि दुसरी कृती कशाची आहे? दोन टाळ्या. म्हणजे या दोन कृतींचा आपला काय बनला? एक गट. एक गट बनलाय. मग तो गट पुन्हा पुन्हा येणार. बघा, तो गट काय येणार? पुन्हा पुन्हा रिपीट होणार. म्हणजेच काय तयार झाला? आकृती बंध. म्हणजे गट असतो कृतींचा. आता आपण कृतींचा आकृतीबंध घेणार आहोत. मग आता आपण एक कृतींचा गट करूया. तीन टॅप, दोन टाळ्या. छान, चला सुरू. हा, शाबास, व्हेरी गुड.
एक, दोन, तीन.
व्हेरी गुड, शाबास.